नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विभाज्यतेच्या कसोट्यामधला दुसरा भाग पाहणार आहोत. पहिल्या भागामध्ये आपण 2ची कसोटी, 3ची कसोटी, 4, 6ची, 9ची, 5 आणि 10 एवढ्या पहिल्या भागात पाहिले. आता आपण दुसऱ्या भागामध्ये पाहणार आहोत 3ची कसोटी, त्यानंतर 9ची कसोटी, सॉरी 4, आपण 3ची कसोटी बघू अगोदर, नंतर आपण 4 आणि 8ची कसोटी बघणार आहोत. 4, 8 आणि 11ची कसोटी. आता 3च्या कसोटी आपण मागच्या भागामध्ये पाहिले की अंकांच्या बेरजेला 3ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 3ने निशेष भाग जातो. ही आपली 3ची कसोटी होती. अंकांच्या बेरजेला 3ने निशेष भाग जात असेल तर त्या संख्येला 3ने निशेष भाग जातो. आता ही 3ची कसोटी होती. आता आपण 4च्या कसोटीत बघताना बघूया आपण 4ची कसोटी काय सांगते. तर 4च्या कसोटीत काय आहे तर दशक आणि एकक, दशक आणि एकक स्थानचा जो मिळून तयार होणारी संख्या असेल त्या संख्येला 4ने भाग जातो का बघा. दशक आणि एकक मिळून जी संख्या तयार होते त्या संख्येला 4ने भाग जातो का बघायचं. जात असेल तर पूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जातो. त्याच्याविषयी माहिती बघू. उदाहरणार्थ 916 घेतला, तर 916च्या दशक आणि एकक, दशक आणि एकक मिळून जी संख्या तयार होणार आहे ती कुठली आहे? 16 आहे. त्या 16ला 4ने भाग जातो का बघायचं. 16ला 4ने भाग जातोय, त्यामुळं ह्या 916ला 4ने निशेष भाग जाणार. 916ला 4ने निशेष भाग जाणार. एकक आणि दशकच्या मिळून जी संख्या तयार होते त्या संख्येला जर 4ने भाग जात असेल तर पूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जाणार. आणखी एक बघूया असं, 8520 एकक आणि दशक संख्येची संख्या मिळून तयार झालेली, अंक मिळून तयार झालेली संख्या कोणती तर 20 आहे. 20ला 4ने भाग जाते का बघा, 4ला जातो, 4 25, म्हणून ह्या 8520ला पण 4ने निशेष भाग जाणार.
आणखी एक बघू आपण, 7568 आहे. आता शेवटचे दोन मिळून कुठले आहे? 68. 68ला 4 न भाग जातोय का बघायचं. 68 भागिले 4 करूया. 4 1 4, 2 राहिले, 4 7 28. बघा बाकी शून्य येते, म्हणजे 68ला 4 न पूर्ण भाग जातोय, त्यामुळे 7568ला पण 4 ने निशेष भाग जातो. ही 4ची कसोटी आहे. बघा 4ची कसोटी लक्षात येते का बघा. 4ची कसोटी काय सांगते? कोणतीही संख्या असेल 7552 तर त्या संख्येच्या दशक आणि एकक स्थानी मिळून तयार होणारी संख्या जी असेल, अंकांची जी तयार होणारी संख्या 52 आहे, 52ला 4 न भाग जातोय का बघायचं. 52ला जर 4 ने भाग जात असेल तर पूर्ण संख्येला 4 ने भाग जाणार. आता 52ला 4 ने जातोय का बघूया. 4 1 4, 4 3 12, म्हणजे 13 आहे, तर पूर्ण भाग जातोय. म्हणजे 52ला जर पूर्ण भाग जात असेल तर 7552ला पण पूर्ण भाग जातो, निशेष भाग जातो. निशेष शब्द लक्षात ठेवा, निशेष, निशेष म्हणजे काही शेष न राहणे. हे लक्षात आलं. आता ही 4ची कसोटी जशी आहे तशी 8ची पण कसोटी, थोडा बदल आहे. 8ची कसोटीत काय सांगते? 4ची काय आहे? दशक आणि एकक, तसं 8चे शतक, दशक आणि एकक यांची मिळून, ह्या अंकांची मिळून जी संख्या तयार होते त्या संख्येला 8 ने भाग जातो का बघा. 8 ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 8 ने भाग जातो. आता बघूया आपण, 5448 आहे. आता याच्यातली शतक, दशक, एकक म्हणून तयार होणारी संख्या आहे 448. 448ला 8 न भाग जातोय बघा. 8 45, 4 राहिले, 8 संग 48, 56, म्हणजे शेवटी भागाकार बाकी शून्य आली, म्हणजे सगळ्या निशेष भाग जातो. याचा अर्थ ह्या 5448ला पण 8 ने निशेष भाग झाला. म्हणजे काय लक्षात राहील आपल्या की शतक, दशक, एकक ह्या अंक जे अंक असतील त्यांची मिळून जी संख्या तयार होईल त्या संख्येला 8 न भाग जातो बघायचं. जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 8 ने निशेष भाग जातो. आता आणखी एक बघूया.
8 ने जातो की नाही ओळखूया आपण. 2440. आता या संख्येला 8 ने जातो की नाही कसं ओळखायचं आपल्याला? तर तीन संख्या एकत्र घ्यायच्या, 440, 440ला 8 न भाग जातोय बघायचं. 8 न जात असेल तर मग आपल्याला 8ची कसोटी लागू पडेल. 8 45, इथं 4 राहिले, 0, 8 45, 55, शेवटी बाकी 0 आली म्हणजे ह्या पूर्ण 2440ला 8 ने निशेष भाग जातो. आता आपण पाहिली 8ची कसोटी. पहिले आपण 3ची कसोटी पाहिली, 2ची पाहिल्या. आता 4 आणि 8 झाली, तशी आपण 2ची कशी पाहिली होती? 2ची कसोटी काय सांगत होते? एकक स्थानी किती पाहिजे? 0, 2, 4, 6, 8 असेल तर त्या संख्येला 8 ने निशेष भाग जातो. त्यानंतर 3ची कसोटी पण आपण पाहिली. 3ची कसोटी काय आहे? अंकांची बेरीज, म्हणजे संख्येतील अंकांची बेरजेला 3 न भाग जातोय का बघायचं. त्यानंतर आपण पाहिली होती 3 झाल्यावर 4ची झाली, आता 5ची कसोटी. 5ची कसोटी काय? एकक स्थानी जर त्या संख्येच्या एकक स्थानी 0 आणि 5 असेल, 0 किंवा 5 असेल, यापैकी कोणता पण एक अंक असेल तर त्या संख्येला 3 निशेष भाग जातो, 5 ने निशेष भाग जातो. 5 नंतर 6ची कसोटी पाहिली होती. 6ची कसोटी काय सांगते? 2 ने आणि 3 ने भाग जात असेल तर 6 ने पण भाग जाणार. कोणत्याही संख्येला जर 2 ने आणि 3 ने भाग जात असेल तर त्या संख्येला 6 ने पण भाग जाणार. त्यानंतर आपण पाहिली होती 9ची कसोटी, सॉरी 8ची कसोटी आता लिहिली आपण. 9ची कसोटी, 9ची कसोटी काय? अंकांची बेरीज त्या बेरजेला 9 न भाग जातो बघायचं. 10ची कसोटी, एकक स्थानी 0, एकक स्थानी 0 पाहिजे. एवढ्या कसोट्याचा आपण माहिती पाहिजे. आता याच्यावर आधारित आपण काही उदाहरणं पण सोडवून बघूया. आता एक तक्ता तयार करू आपण, त्या तक्त्यानुसार आपण विचार करू की कसं सोडवता येईल. बघा, हे तुमच्याकडे या पद्धतीने लिहून ठेवा, मग शॉर्टकटमध्ये आपण लिहिले की या पद्धतीने आपल्याला उदाहरणं सोडवताना याचा उपयोग होणार. आता हे लक्षात ठेवा फक्त, प्रत्येक कसोटी काय असते. आता आपण एक 11ची कसोटी बघू, म्हणजे 11ची कसोटी कशा पद्धतीने काम करते, त्यानंतर आपण उदाहरण याच्यावरची बघू. चला, परत एकदा लक्षात ठेवा, 4ची कसोटीचा संबंध काय, दशक आणि एकंची मिळून तयार होणारी जी संख्या असेल त्या संख्येला 4ने भाग जातोय का बघायचं. 8ची कसोटी काय सांगते, शतक दशक एकक मिळून तयार होणाऱ्या संख्येला 8ने भाग जातोय का. 2ची कसोटी काय सांगते, एकक स्थानी 0 2 4 6 8 आहे का. 3ची कसोटी अंकांच्या बेरजेला 3ने भाग जाणे. 5ची कसोटी एकक स्थानी 0 किंवा 5 यापैकी कोणताही एक अंक असेल तर त्या संख्येला 5ने भाग जातो. 6ची कसोटी 2ने आणि 3ने जात असेल तर त्या संख्येला 6ने आपोआप जातो. 9ची कसोटी अंकांच्या बेरजेला 9ने भाग जातोय का बघायचा. आणि 10ची कसोटी एकक स्थानी 0 बघायचं. आता 11ची तेवढी समजावून देतो आणि मग आपण याच्या उदाहरणाकडे जाऊ. 11ची कसोटी काय सांगते, 11ची कसोटी काय सांगते. आता एक संख्या आपण लिहिली 5468 लिहिली. आता याचे एकाडे एक अंक घ्यायचे, म्हणजे आता कुठले, हे 8 हे सोडायचा, परत 4 घेतला, चौकोन करतो आपण. एकाडे एक अंकांची बेरीज करायची, म्हणजे 4 आणि हे 8ची बेरीज 12, 5 आणि 6ची बेरीज 11. हे दोघांची वजाबाकी करायची. वजाबाकी 0 किंवा 11च्या पटीत आली, 0 किंवा 11च्या पटीत म्हणजे 11 22 असं आली तर त्या संख्येला 11ने भाग जाणार. आता इथे किती आली वजाबाकी, 1 आली, म्हणजे ह्याला भाग 11ने जाणार नाही. 11 भाग कधी जाईल, एकतर वजाबाकी 0 आली पाहिजे किंवा 11च्या पटीत आली पाहिजे. आता एक उदाहरण बघू आपण तसं सापडतं का आपल्याला. 8500.
8503 घेतली, ह्याला 11 भाग जातो ना बघूया. याचे एकाडे अंक घ्या, 5 आणि 3 8, या 8 आणि 0ची बेरीज 8च, यांची वजाबाकी 0. बघा वजाबाकी 0 आली, याचा अर्थ ह्या 8503ला 11ने निशेष भाग जातो. 11ची कसोटी काय लक्षात ठेवायची, एकाडे एका अंकाची बेरीज करायची आणि त्यांचा परत फरक काढायचा. म्हणजे समस्थानावर जे अंक आहेत त्यांची बेरीज, विषम स्थानावर असणाऱ्या अंकांची बेरीज, त्यांच्यात वजाबाकी जर 0 किंवा 11च्या पटीत आली तर त्या पूर्ण संख्येला 11ने भाग जातो. आता हे क्वचित वेळेसच विचारले जाते, जास्त वेळेस याचा नाही कुठं संबंध. आता एक तक्ता तयार करू आपण, इथे एक असं तयार करू आपण संख्या, त्यानंतर 2ची कसोटी, 3ची कसोटी, 4, 5, 6, 8, 9, 10 तक्ता तयार करू. असं उभ्या रेषा पण मारून घ्या, अशा पट्टीनं आखून घ्या, अशी आपली तयार होईल, असं तक्ता तयार होईल. आता या तक्त्यानुसार काय करायचं आपल्याला, एक संख्या मी घेतली समजा 568 घेतली, 124 आहे, 916 आहे, 805, 620, 447. आता एवढ्या संख्या यांना कसोटी कुठली लागू पडते बघायची आपल्याला. आता 568 आहे, 2ची लागू पडते का बघूया. 2ची कसोटी काय सांगते, एकतर सम असला पाहिजे किंवा एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8चा आपण विचार करतो. आता एकक स्थानी 8 आहे म्हणजे 2 न भाग जाईल, 4 आहे म्हणजे 2 न जाईल, 6 आहे 2 न जाईल, 5 आहे 2 न जाणार नाही, 0 आहे 2 न जाईल, 7 आहे 2 न जाणार नाही. आता 3ची कसोटी काय सांगते, अंकांची बेरीज, 5 आणि 6 11, 11 आणि 8 19, 19 बेरीज येते 3 न जाणार नाही. आता 2 न जाते 3 न जात नाही, दोघांनी गेले असते तर 6 न पण गेले असते, पण इथं आता 6 न पण जाणार नाही. 124 अंकाची बेरीज 3 आणि 4 7, 3 न जात नाही म्हणजे 6 न पण जाणार नाही. 9 आणि 1 10 6 16, 3 न जात नाही 16 ह्यानं पण जाणार. 8 आणि 5 13, 3 न जात नाही 6 न पण जाणार. 6 आणि 2 8, 3 न जात नाही 6 न पण जाणार नाही. 4 आणि 4 8 आणि 7 15, 15 म्हणजे 3 न जातोय पण 2 न जात नाही, याचा अर्थ 6 न जात नाही, म्हणजे 6च्या रकान्यात कोणतीच संख्या 6ला लागू पडली नाही. आता आपण 4ची कसोटी काय, शेवटचे 2 अंक, 4 न 68ला भाग जातोय का? 17 चौक 68 जातोय. 24ला जातोय. 16ला 4 न जातोय. 5ला जात नाही म्हणजे 0 चूक. 20ला जातोय. 47ला जात नाही म्हणजे 4ची कसोटी लागू पडत नाही. 5ची कसोटी बघूया आता. 5ची कसोटी काय सांगते? एकक स्थानी 0 किंवा 5 पाहिजे. इथं 8 आहे म्हणजे जाणार नाही. 4 आहे जाणार नाही. 6 आहे जाणार नाही. 5 आहे भाग जाईल. 0 आहे भाग जाईल. 7 आहे जाणार नाही. 8ची कसोटी काय? तिन्ही अंकाला 8 न भाग जातोय का बघायचं. आता ह्याला भाग जातोय. 8 7 56, 8 1 8 म्हणजे 8 न ह्याला भाग जातो. 8 1 8 ह्याला जात नाही. इथं भाग जातोय बघायचं. 8 1 8, 8 1 8 नाही, इथं पण नाही जात, इथं पण नाही जात. 8 8 7 56, 6 नाही जात, इथं पण नाही जात. आता 9ची कसोटी काय? अंकांची बेरीज. आता 5 आणि 6 11 आणि 8 19 नाही, इथं पण नाही. बेरीजला 9 न भाग जातोय बघायचं. 10 आणि 6 16 नाही जात. 8 आणि 5 13 नाही जात. 6 आणि 2 8 नाही जात. 4 आणि 4 8 आणि 7 15, 9 नाही जात. 10ची कसोटी एकक स्थानी 0 पाहिजे फक्त. इथे येणार नाही, इथे येत नाही, इथे येत नाही, इथे येत नाही. 620 फक्त इथं. 11ची कसोटी एकाड एक वजाबाकी करायची बेरीज करून. तर 6 आणि 8 आणि 5 13, 13तनं 6 गेले 7 राहते, म्हणजे इथं 11ची नाही कसोटी लागू. आता इथं 5, 5तनं 2 गेले 3, इथं पण नाही लागू होत 11ची कसोटी. 6 आणि 15तनं 1 गेले 14, इथं पण नाही लागू होत 11ची कसोटी. इथं पण नाही. 6 2 गेले 4, इथं पण नाही. एकाड एक अंकांची बेरीज आणि वजाबाकी. 7 आणि 4 11तनं 4 गेले नाही. असा तक्ता आपला तयार होईल. असं आपण संख्या कोणत्याही घ्यायच्या आणि अशा पद्धतीने आपली कसोटी लागू होते का बघायची. आता याचा उपयोग कुठं होणार आहे आपल्याला, तर बरेचसे उदाहरणं आपल्याला आता येणार आहेत पुढे, तर त्यावेळेस आपल्याला त्याचा उपयोग होईल. आलं लक्षात? आता आपण याच्यावर उदाहरणं कशी असतात ते बघूया आपण. उदाहरणाकडे जाऊ. आता उदाहरणाचा विचार करू. आता एक उदाहरण असं आहे, प्रश्न काय आहे? प्रश्न काय आहे? 100, सॉरी, आपण काय करूया, 324 या संख्येला 3 ने निशेष भाग जाईल का? तर 324ला 3 ने निशेष भाग जाईल असा प्रश्न आहे. आता 3ची कसोटी काय सांगते? अंकांची बेरजेला 3 ने भाग जातो. आता इथं अंकांची बेरीज करूया. 3 आणि 3 आणि 2 5 आणि 4 9. अंकांची बेरीज किती आली? 9. 9ला 3 ने भाग जातोय, ह्याचा अर्थ ह्या 324ला पण भाग जाईल. म्हणजे याचं उत्तर काय येईल? 324ला 3 ने निशेष भाग जाईल. निशेष भाग कसं ओळखतो आपण? अंकांची बेरीज करायची आणि त्याला 3 ने भाग जातो का बघायचं. आता आणखी एक बघू आपण. आता एक प्रश्न असा येतो, प्रश्न काय आहे? 9, 4, 3 आणि फुली या संख्येत फुलीच्या जागी कोणता अंक घेतल्यास 3 ने भाग जाईल? म्हणजे त्या संख्येला 3 ने भाग जाईल. आता ही संख्या 4 अंकी संख्या आहे. आता पर्याय दिले तुम्हाला 1, 2, 3 आणि 4. आता या चारीपैकी कोणता अंक घेतला त्या फुलीच्या जागी तर ह्या संख्येला 3 ने निशेष भाग जाईल. आता बघूया आपण चारीपैकी अंक कोणता ठेवू. आता 3, आता फुलीच्या जागी कोणता अंक आपण पहिला पर्याय ठेवला, 1 ठेवला. आता 3 ने भाग जाणारी संख्या कशी ओळखतो आपण? अंकांची बेरीज करायला पाहिजे. आता 9 आणि 4 13, 13 आणि 3 16, 16 आणि 17, 17ला 3 ने भाग जात नाही, म्हणजे पहिला पर्याय आपला नाही, संबंध नाही, 13 पहिला पर्याय कट झाला. दुसरा पर्याय काय, 2 ठेवून बघूया.
9 आणि 4 13, 13 आणि 3 16, 16 आणि 2 18 बेरीज झाली बघा. आता 18ला 3 भाग जातोय, म्हणजे ह्या सगळ्या संख्येला 3 भाग जाईल, म्हणजे उत्तर आपलं येणार 2 येणार 2. ह्या चारी पर्यायातलं 2 ठेवलं तर ह्या पूर्ण संख्येला 3 भाग जातो. आता ओळखायसाठी आपण काय केलं, अंक ठेवायचा आणि कसोटी 3ची लावायची. 3ची कसोटी फक्त लक्षात ठेवायची. आता बऱ्याच वेळा 3च्या कसोटीवर आपल्याला जास्त प्रश्न विचारतात, बऱ्याच वेळा 3च्या कसोटीवरच जास्त प्रश्न. आता पुढचं गणित बघू. पुढचं आहे, या संख्येला 5 ने निशेष भाग जाण्यासाठी फुलेच्या जागी कोणता अंक घ्यावा, कोणता अंक असेल? पर्याय दिला 4, 0, 8 आणि 9. आता ही संख्या दिल्या तुम्हाला, 5 अंकी संख्या आहे. ह्या फुलेच्या जागी कोणता अंक असेल म्हणजे ह्या संख्येला 5 ने निशेष भाग जाईल. आता 5ची कसोटी काय सांगते, एकक स्थानी 0 किंवा 5 पाहिजे. मग आता 0 किंवा 5 पर्यायात आहे का बघा. आता 0 आहे बघा, 5 नाही पण 0 आहे, म्हणजे हे उत्तर आपलं असेल. लक्षात येईल. आता एक उदाहरण आणखी एक शेवटचं बघू, म्हणजे आपला हा तास इथंच संपतो. पुढच्या भागामध्ये आपण विभाजक आणि विभाज्यवर आधारित उदाहरण बघणार आहे पाचवीसाठी. आता बघा, 9 4 फुली या संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक घेतला तर 3 ने निशेष भाग जाईल, 3 ने निशेष भाग जाईल. आता इथं पर्याय देतो 4 3 0 2.
आता कोणता अंक घेतला तर 3ने निशेष भाग जातो बघा. 4 3 0 2. आता समजा इथं 9 4 फुले 4 ठेवलं तर काय होईल? 9 आणि 4 13 आणि 4 17, 3ने भाग जात नाही, म्हणजे हा पर्याय कट झाला. दुसरा झाला 9 4 13 आणि 3 16, हा पण कट झाला. 9 4 13 आणि 0 13 होतं, म्हणजे हे पण नाही चालणार. 2 ठेवलं, 9 आणि 4 13 आणि 2 15, 15 बेरीज येते, 3 भाग जातो, म्हणजे हे उत्तर आपल्याला लावायचं, म्हणजे 3ची 3ने निशेष भाग जाईल. ओके, आजच्या आपण तासामध्ये या भागात आपण विभाज्यतेच्या कसोटीच्या दुसऱ्या भागामध्ये आपण राहिलेल्या कसोट्या ज्या होत्या 4ची, 8ची, 11ची, त्याचबरोबर आपण पहिल्या भागामध्ये 2, 3, त्यानंतर 5, 10, 6, 9 या कसोट्या पाहिल्या होत्या. तर याच्यावरती उदाहरण आपल्याला आता पुढे भरपूर येणार आहे. आता आपल्या पाचवीचा जो पुढचा आपला भाग असेल तो असेल विभाजक आणि विभाज्य हा घटक. तर त्याच्या पुढच्या उद्याच्या भागामध्ये आपण त्याच्याविषयी मार्गदर्शन बघू. तर आजच्या भागामध्ये आपण इथंच थांबू. आपण जॉईन झाला त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. आणि आपण आजच्या ह्या भागामधला हा दुसरा भाग आहे तो इथं संपेल आपला विभाज्यतेच्या कसोटीचा.